मित्रांनो, महाराष्ट्रातील ऑटो रिक्षा व मीटर टॅक्सी चालकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता स्वतंत्र कार्यकारी मंडळाची स्थापना ही केली जाणार आहे. मित्रांनो, या स्वतंत्र कार्यकारी मंडळामार्फत विविध कल्याणकारी कामं ही केली जाणार आहेत, विविध योजनांची अंमलबजावणी ही होणार आहे. याची सविस्तर चर्चा, याचा याचा सविस्तर शासन निर्णय आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत, या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाचा बावीस जुलै दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. मित्रांनो, महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ स्थापन करण्याबाबतचा हा जी आर आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ स्थापन करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. या ठिकाणी जी आर क्रमांक दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला होता. सदर शासन निर्णयातील परिच्छेद दोन मध्ये महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाच्या राज्यस्तरीय मंडळाची कार्य कल्याणकारी मंडळाची रचना ही या ठिकाणी पुढीलप्रमाणे नमूद करण्यात आली आहे. बघा, या ठिकाणी राज्यस्तरीय कल्याणकारी मंडळामध्ये अध्यक्ष म्हणून माननीय मंत्री परिवहन हे अध्यक्ष असणार आहेत. परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई हे सदस्य असणार आहेत. तसेच नोंदणीकृत ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक यांच्या संघटनेचे प्रतिनिधी कोणतेही दोन सदस्य हे अशासकीय सदस्य असणार आहेत. तसेच सह अपर परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य हे सदस्य सचिव असणार आहेत. त्याऐवजी महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाच्या राज्यस्तरीय मंडळाची रचना ही पुढीलप्रमाणे आहे. बघा, माननीय परिवहन मंत्री हे अध्यक्ष असणार आहेत, परिवहन राज्यमंत्री हे सदस्य असणार आहेत, सचिव, प्रधान सचिव, अपर मुख्य सचिव परिवहन हे सदस्य असणार आहेत, परिवहन आयुक्त हे सदस्य सचिव असणार आहेत, लेखाधिकारी परिवहन आयुक्त कार्यालय हे सदस्य असणार आहेत. तसेच अशासकीय सदस्य म्हणून नोंदणीकृत ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक यामधील दोन सदस्य असणार आहेत. तर बघा मित्रांनो, आता सदरील सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयान्वये परिच्छेद दोन मध्ये जिल्हास्तरीय कल्याणकारी मंडळ असं नमूद केलं आहे. त्याऐवजी आता जिल्हास्तरीय कल्याणकारी समिती असं या ठिकाणी वाचण्यात यावं असा हा जी आर आहे. बघूयात या या ठिकाणी कार्यकारी मंडळाची जी काही कार्यपद्धती आहे, तसेच विविध जे काही या ठिकाणी योजना या ठिकाणी राबवण्यात येणार आहेत, कार्यकारी मंडळ कसं कार्य करणार आहे याविषयी सविस्तर माहिती. बघा, चोवीस जुलै दोन हजार चोवीसचा हा गृह विभागाचा हा जी आर आहे. महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाची कार्यपद्धती आणि कामकाजाची नियमावली याबाबत हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. बघा या ठिकाणी मित्रांनो, महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ स्थापन करण्याच्या अनुषंगानं दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयामध्ये मंडळाची कार्यपद्धती, कामकाजाची नियमावली स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल असे नमूद करण्यात आलं आहे. त्या अनुषंगानं महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाची कार्यपद्धती, कामकाजाबाबतची नियमावली निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती शासनाच्या, त्याबाबत हा जी आर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. बघा या ठिकाणी बघा, महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाची कार्यपद्धती, कामकाजाची नियमावली काय आहे ते आपण या ठिकाणी डिस्कस करूयात. बघा, सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा जो शासन निर्णय होता त्यामध्ये राज्यातील ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालकांना विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्याच्या अनुषंगानं कार्यकारी मंडळ स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. सदर कार्य कल्याणकारी मंडळांतर्गत जीवन विमा व अपंगत्व विमा योजना, आरोग्यविषयक लाभ, कर्तव्यावर असताना दुखापत झाल्यावर अर्थसहाय्य योजना, पाल्यांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना, कामगार कौशल्य योजना इत्यादी योजना या राबविल्या जाणार आहेत. यानंतर बघा, महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाच्या कार्यपद्धती व कामकाजाबाबतची नियमावली ही खालीलप्रमाणे असणार आहे. बघा, जे मंडळ मंडळाची स्थापना जी केली जाणार आहे ती मंडळाची स्थापना महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ या नावानं सोसायटी नोंदणी कायदा अठराशे साठ अन्वये नोंदणीकृत करण्यात येईल. सदर मंडळ जे आहे ते परिवहन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत कार्यरत राहणार आहे. आता याचं अधिकार क्षेत्र बघा, याचं अधिकार क्षेत्र अधिकार क्षेत्रामध्ये हा शासन निर्णय महाराष्ट्र राज्यामध्ये नोंदणीकृत ऑटो रिक्षा परवानाधारक, ऑटो रिक्षा मीटर्ड टॅक्सी चालकांसाठी लागू राहणार आहे. याचं उद्दिष्ट बघा, ऑटो रिक्षा परवानाधारक, ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांसाठी सामाजिक सुरक्षा आणि कल्याणकारी योजना राबवणे हे याचा उद्देश आहे. तसेच ऑटो रिक्षा परवानाधारक, ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालकांसाठी केंद्र शासनामार्फत व राज्य शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजना राबवणे, तसेच मंडळाच्या कल्याणकारी निधीचं विनियोजन आणि व्यवस्थापन करणे हे याची विविध उद्दिष्टे आहेत, विविध याचे हे ध्येय आहेत. ओके, आता या ठिकाणी बघा प्रशासन आणि रचना यामध्ये बघा याची राज्यस्तरीय मंडळास आवश्यकतेनुसार विशेष विशेष असे निमंत्रित सदस्य देखील या ठिकाणी बोलू शकतात. आपण ऑलरेडी डिस्कस केल्याप्रमाणे जी काही कल्याणकारी मंडळाची रचना आहे ती तशी रचना असणार आहे. ओके, जिल्हास्तरीय समितीची रचना देखील सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसारच राहील. ओके, जिल्हास्तरीय समितीस त्यांच्या जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रातील विशेष निमंत्रित सदस्य आवश्यकतेनुसार बैठकीस निमंत्रित करता येतील. महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाचं मुख्य कार्यालय मुंबई येथे असणार आहे. या अंतर्गत बघा जिल्हास्तरीय समितीची कार्यालये देखील स्थापन केली जाणार आहेत. सदर मंडळाच्या कामकाजासाठी महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील वर्ग एक संवर्गातील अधिकारी मुख्याधिकारी म्हणून शासन राज्य शासनाच्या मान्यतेने नियुक्त करण्यात येईल. मुख्याधिकारी हे राज्यस्तरीय मंडळाच्या कार्यालयाचे व जिल्हास्तरीय समितीच्या कार्यालयाच्या कामकाजाचे व्यवस्थापन आणि नियंत्रण करणार आहेत. यामध्ये बघा राज्यस्तरीय कार्यालयासाठी जे मनुष्यबळ आहे ते मुख्य कार्यकारी अधिकारी एक आणि मुख्य लेखा वित्त अधिकारी एक, तसेच प्रशासकीय अधिकारी तथा लेखाधिकारी एक, कार्यालयीन अधीक्षक, कनिष्ठ स्वीय सहाय्यक, लिपिक टंकलेखक, डाटा एंट्री ऑपरेटर यांची पाच पदे भरली जाणार आहेत. शिपाई, बहुउद्देशीय कर्मचाऱ्यांची तीन पदे, वाहन चालकांची एक पदे, एकूण चौदा या ठिकाणी पदे भरली जाणार आहेत. आता जिल्हास्तरीय जे कार्यालय आहे, जिल्हास्तरीय कार्यालयामध्ये बघा कार्यकारी अधिकारी एक, यामध्ये संबंधित प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील एक सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी त्यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार हा असणार आहे. बघा या ठिकाणी राज्यभरातील एकूण संख्या ही छत्तीस असणार आहे. ज्या जिल्ह्यात एकापेक्षा जास्त परिवहन कार्यालय असतील अशा जिल्ह्यातील मंडळाच्या कार्यालयासाठी संबंधित जिल्ह्यात कार्यरत असणाऱ्या एका सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याची नियुक्ती संबंधित प्रादेशिक परिवहन अधिकारी हे करतील. सहाय्यक त्या जिल्ह्यातील परिवहन परिवहन अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याच्या ठिकाणी नियुक्ती करतील. म्हणजे एकूण छत्तीस कार्यकारी अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाणार. बघा या ठिकाणी तसेच प्रशासकीय अधिकारी देखील चोवीस असणार आहेत या ठिकाणी. ओके, लिपिक टंकलेखक एक, छत्तीस जिल्ह्यांसाठी छत्तीस असणार आहेत. या ठिकाणी निश्चितच पदभरती देखील होऊ शकते, परंतु ही पदभरती कंत्राटी पद्धतीने होणार आहे, बाह्य यंत्रणेद्वारे होणार आहे. एकूण छत्तीस पदभरती या ठिकाणी होऊ शकते, होणार आहेच. ओके, शिपाई बहुउद्देशीय कर्मचाऱ्यांचे एकूण छत्तीस पदे असणार आहेत. ओके, एकूण एकशे बत्तीस या ठिकाणी पदसंख्या या ठिकाणी भरली जाणार आहे. आता कल्याणकारी मंडळाच्या राज्यस्तरीय कार्यालयासाठी शासनाकडून मुंबईत जागा उपलब्ध करून देणार. राज्यस्तरीय कार्यालय हे मुंबईत असणार आहे, त्यामुळे मुंबईत जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. आणि सद सध्या तर एक कामकाज आहे ते मंडळाचे कामकाज हे परिवहन आयुक्त कार्यालयामध्ये होत होणार आहे. मंडळाच्या राज्य जिल्हास्तरीय कार्यालयासाठी संबंधित परिवहन कार्यालयानं अधीनस्थ कार्यालयामधून जागा उपलब्ध करून द्यावी. ओके, संबंधित परिवहन कार्यालय या ठिकाणी जागा उपलब्ध करून देणार आहे. जिल्हास्तरीय कल्याणकारी समितीचे कामकाज हे महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाने सुनिश्चित केल्यानुसार पार पाडले जाईल. कार्यकारी मंडळानुसारच ज्याप्रमाणे या ठिकाणी समिती स्थापन केली आहे, समितीने का जे समितीचे कामकाज आहे कल्याणकारी मंडळाप्रमाणे हे होणार आहे. आता या ठिकाणी बघा, सभासद नोंदणी आणि सदस्यत्व रद्द करणे. मग म्हणजे बघा, ऑटो रिक्षा परवानाधारक, ऑटो रिक्षा मीटर टॅक्सी चालकांनी मंडळाकडे नोंदणी करणं आवश्यक आहे. मित्रांनो, ज्याप्रमा ज्यावेळेस या ठिकाणी नोंदणी चालू होईल अशी माहिती या ठिकाणी तुम्हाला कळवण्यातच येईल, त्यासाठी चॅनलवर अपडेट राहा. जिल्ह्यातील परिवहन कार्यालयामार्फत याबाबतची नोंदणी प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. म्हणजे परिवहन कार्यालयामार्फत तुम्हाला नोंदणी करायची आहे, तुम्हाला मुंबईला मुख्य कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही आहे. ओके, नोंदणीकृत चालकांना लाभ देण्यासाठी मंडळाच्या संबंधित जिल्ह्यातील कार्यालयाकडून तुम्हाला ओळखपत्र दिलं जाणार आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला सर्व हे कामे करता येणार आहेत, मुंबईला जाण्याची आवश्यकता नाही. मंडळाचा सभासद होण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्यातील नोंदणी असलेल्या ऑटो रिक्षा मीटर टॅक्सी अनुज्ञप्ती म्हणजे पावती व बॅज धारण केले असणं बंधनकारक आहे. पात्र अर्जदाराच्या कुटुंबातील व्यक्ती मंडळाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र असतील. त्याच्या कुटुंबातील सर्वच व्यक्ती म्हणजे कुटुंबातील सदस्यसंख्या ही तो किंवा ती, पती पत्नी, जोडीदार व मुले एकूण चार जणांना याचा लाभ घेता घेता येणार आहे. चारपेक्षा जास्त जणांना लाभ घेता येणार नाही. जो सभासद सलग एक वर्षापेक्षा जास्त काळ मंडळाची वर्गणी अथवा मंडळाने विहित केलेली इतर रक्कम मंडळाकडे अदा करणार नाही, अशा सभासदाचं सभासदत्व हे सुनावणीची एक संधी देऊन रद्द करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी मंडळाने विहित केलेली जी काही रक्कम आहे ती वारंवार तुम्हाला अदा करावी लागणार नाही, तुमचं सभासद हे रद्द केलं जाईल. जर अपंग असाल परवानधारक तर तो परवानधारक देखील कल्याणकारी मंडळाचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहे. जर मृत्यू झाला परवानधारकाचा तर त्याची अनु त्याच्या पावतीवर त्याची पावती ही त्याच्या वारसास हस्तांतरित करण्यात येणार आहे. मयत परवानधारकाचा कायदेशीर वारस त्याच्याकडे अनुज्ञप्ती म्हणजे पावती बॅज नसेल तरी सदर कायदेशीर वारस कल्याणकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहे. आता यासाठी निधीचे स्रोत काय असणार आहेत बघा. या ठिकाणी वार्षिक कल्याण निधी मंडळ निधीसाठी प्रत्येक ऑटो रिक्षा परवानाधारक, ऑटो रिक्षा मीटर टॅक्सी चालक, महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ वेळोवेळी वार्षिक रक्कम या ठिकाणी संकलित करणार आहे. ओके, तसेच शा राज्य शासनाकडून केंद्र शासनाकडून देखील अनुदान प्राप्त होणार आहे. नोंदणी शुल्क ही पाचशे रुपये असणार आहे. सदर नोंदणी शुल्क अर्जासोबत जमा कर करावी लागणार आहे. नोंदणी शुल्क, ओळखपत्र शुल्काची रक्कम राज्यस्तरीय मंडळ यांनी वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे असणार आहे. वार्षिक सभासद शुल्क हे तीनशे रुपये असणार आहे प्रत्येक वर्षी. इतर निधी हा मंडळास योग्य वाटेल अशा कायदेशीर मार्गाने निधी देणगी स्वरूपात कायदेशीर अनुज्ञेय स्रोतातून निर्माण करेल. उदाहरणार्थ जिल्हा वार्षिक नियोजन योजना, जिल्हा खनिज प्रतिष्ठान यांच्याकडून निधी, राज्याची विविध महामंडळे, आमदार निधी, स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादीमधून निधी हा जमा केला जाणार आहे. सदरच्या निधीचं स संकलन मंडळाच्या कार्यालयात केवळ डिजिटल ऑनलाईन पद्धतीनं केलं जाईल. कोणत्याही परिस्थितीमध्ये रोखीने निधी संकलित केला जाणार नाही आहे. राज्यस्तरीय कल्याणकारी मंडळ व जिल्हास्तरीय कल्याणकारी समितीसाठी बँक खाते उघडण्यासाठी संबंधित मंडळ समितीच्या सदस्य सचिवांना प्राधिकृत करण्यात येणार आहे. मंडळाच्या विविध कल्याणकारी योजना राबवण्याकरता कार्यपद्धती राज्यस्तरीय मंडळ शासनाच्या मान्यतेने वेळोवेळी निर्गमित करण्यात येणार आहे. राज्यस्तरीय मंडळ व जिल्हास्तरीय समितीच्या आवश्यकतेनुसार वेळोवेळी बैठकींचे आयोजन करण्यात येईल. तथापि राज्यस्तरीय मंडळाची बैठक वर्षातून किमान दोन वेळा व जिल्हास्तरीय समितीची बैठक वर्षातून किमान चार वेळा तीन महिन्यातून एकदा घेणं आवश्यक असणार आहे. ओके, आता या ठिकाणी जो निधी व्यवस्थापन होणार आस्थापनाचा जो खर्च आहे या, या ठिकाणी आस्थापनेमधील अधिकारी कर्मचारी यांच्या वेतनाचा खर्च, आस्थापनेचा खर्च, मंडळाच्या योजना राबवण्याचा खर्च, मंडळाच्या योजनांचा प्रसिद्धीबाबतचा खर्च, बैठक आयोजित करण्याचा खर्च, बैठक भत्ता हा सर्व खर्च वार्षिक जमा रकमेच्या तीन टक्केपेक्षा अधिक नसावा. तीन टक्के खर्च तुम्ही त्या ठिकाणी ऑफिशियल कामासाठी वापरू शकता. कल्याणकारी योजनेसाठीचा जो खर्च आहे बघा या ठिकाणी महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ यांच्या निर्देशान्वये तसेच या शासना निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे विविध योजना, उपक्रम, लाभ यावरील खर्च या ठिकाणी होणार आहे. आता ही योजना बघा ऑलरेडी डिस्कस केल्याप्रमाणे जीवन वि विमा, अपंगत्व विमा योजना, आरोग्यविषयक लाभ, कर्तव्यावर असताना दुखापत झाल्यास अर्थसहाय्य योजना पन्नास हजार रुपयांपर्यंत मिळणार आहे. पाल्यांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना, कामगार कौशल्यवृद्धी योजना, पासष्ट वर्षावरील ऑटो रिक्षा मीटर टॅक्सीच्या परवानधारक यांना निवृत्ती सन्मान सन्मान योजनेअंतर्गत सानुग्रह अनुदान, नवीन ऑटो रिक्षा मीटर टॅक्सी खरे टॅक्सी खरेदी, गृह खरेदीसाठी घेण्यात येणारे कर्ज, राज्यस्तरीय मंडळानं वेळोवेळी मान्यता दिलेल्या इतर कल्याणकारी योजना, शासनाने निर्देशित केलेल्या इतर कल्याणकारी योजना, वरील लाक्षणिक योजना व्यतिरिक्त शासनानं केलेल्या अनुषंगिक योजना इत्यादी सर्व योजना मित्रांनो अत्यंत महत्त्वाच्या भरपूर योजना या ठिकाणी या मंडळाकडून निर्गमित करण्यात येणार आहेत, राबविण्यात येणार आहेत. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत महत्त्वाच्या योजना या राबविण्यात येणार आहेत या मंडळामार्फत.
ओके, या ठि या ठिकाणी जिल्हास्तरीय समित्यांचे देखील विविध कार्य असणार आहेत. या ठिकाणी तुम ऑटो रिक्षा चालकांची नोंदणी करून घेणे, त्यांची त्या त्यांना लाभ प्रदान लाभ प्रदान करण्याबाबत विविध कार्यवाही करणे, त्यांना त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचवणे, लाभार्थी म्हणून नोंद घेणे, असे संपूर्ण कार्य कामं तुम हे जिल्हास्तरीय समितीवर करण्यात येणार आहेत. आता हे लाभ मिळवण्याची प्रक्रिया ही असणार आहे. चालकांना लाभासाठी जिल्हा कार्यालयामध्ये अर्ज करायचा आहे, मुंबईला जायचं नाही मुख्य कार्यालयामध्ये. ओके, प्रत्येक जिल्हास्तरीय समितीकडून त्यांना दिलेल्या निकषानुसार पात्रतेसाठीच तपासले जावेत, पात्रता पाहूनच अर्ज करायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे कामे हे कल्याणकारी मंडळामार्फत केले जाणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि तुमच्या काही शंका अडचणी असतील याबाबत तर तुम्हाला तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. नवीन अपडेट तुम्हाला नक्कीच आपल्या यूट्यूबवर अपलोड केले जाईल, त्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर येऊन जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.